छोटा पॅकेट बडा धमाका किंवा मग मूर्ती लहान पण कीर्ती महान. सध्या सुरू असलेल्या IPL सामन्यांना बघून हे वाक्प्रचार अधिक तंतोतंत खरे ठरतायत. कारण अवघ्या 14 वर्षांचा वैभव सूर्यवंशी असो किंवा मग काल MIच्या टीमला टेन्शनमध्ये आणणारा 17 वर्षांचा आयुष म्हात्रे असो, सध्या या लहानग्यांनी सर्वांची मनं जिंकली आहेत. 14 वर्षीय वैभव सूर्यवंशी नंतर पदार्पणात शानदार प्रदर्शन करणारा 17 वर्षीय आयुष म्हात्रे आहे तरी कोण? त्याची IPL मध्ये एंट्री कशी झाली? IPL इतिहासात सर्वात कमी वयात शतक ठोकणारे कोण फलंदाज होते? ही सगळी इंटरेस्टिंग माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. बिहारचा युवा क्रिकेटर वैभव सूर्यवंशीनं इंडियन प्रीमियर लीगमध्ये डेब्यू करणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू बनून क्रिकेटच्या जगात धुमाकूळ घातलाय. केवळ 14 वर्ष आणि 23 दिवसांच्या वयात वैभवनं 19 एप्रिल 2025ला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध राजस्थान रॉयल्ससाठी मैदानात उतरून इतिहास रचला आणि सगळ्यांच्याच मनात जागा बनवली. पण आता काल झालेल्या अफलातून मॅच नंतर आणखीन एक नाव चर्चेत आलंय, ज्याची कालपासून सोशल मीडियावर खूप चर्चा होते आणि ते नाव आहे आयुष म्हात्रेचं. मुंबई विरुद्ध चेन्नई या सामन्याची सगळेच जण वाट पाहत होते. वानखेडे स्टेडियमवर रंगलेल्या या सामन्यात मूळचा मुंबईकर असलेल्या आयुष म्हात्रेला चेन्नईकडून पदार्पण करण्याची संधी मिळाली. IPL मधला त्याचा हा पहिलाच सामना होता आणि तेही त्याच्या घरच्या मैदानावर त्याला खेळण्याची संधी मिळाली आणि या पठ्ठ्यानं या संधीचं सोनं करत लहान वयात आपला जलवा वानखेडे स्टेडियमवर अखेर दाखवलाच. राजस्थान रॉयल्सकडून खेळताना वैभव सूर्यवंशीनं शनिवारी धमाकेदार सुरुवात केली होती आणि अवघ्या 14 वर्षाच्या वैभवनं 20 बॉलमध्ये 34 रन ठोकत आपल्या पदार्पणाच्या सामन्यात आपली दखल सर्वांनाच घ्यायला लावली होती. आणि आता कालच्या मॅचमध्ये 17 वर्षीय आयुषने सुद्धा आपल्या खेळीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. ऋतुराज गायकवाड जखमी झाल्यानंतर आयुषला संघात संधी देण्यात आली होती. कर्णधार MS धोनीनं राहुल त्रिपाठीला संघातून वगळलं आणि त्याच्याऐवजी त्यानं आयुष म्हात्रेला संघात स्थान दिलं आणि आयुषनं धोनीचा विश्वास सार्थ ठरवला. आयुषच्या नावावर एक अनोखा विक्रम सुद्धा नोंदवला गेलाय. आयुष म्हात्रे आता IPLच्या इतिहासात CSK साठी पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू बनला आहे. काल चेन्नईनं दिलेलं 177 रनचं आव्हान मुंबईनं 15.4 ओव्हरमध्येच एक विकेट गमावून पार केलं. रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवनं मुंबईची नौका चेन्नई पार केली, पण चर्चा होती ती आयुष म्हात्रेची. कालपासून चर्चेत राहणारा आयुष म्हात्रे आहे तरी कोण, ते आधी जाणून घेऊयात. युवा क्रिकेटर आयुष म्हात्रे हा मूळचा विरारचा रहिवासी असून तो 17 वर्षांचा आहे. 16 जुलै 2007 रोजी तो आर्थिक राजधानी मुंबईत आला.
गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात झालेल्या IPL 2025 mega ऑक्शनमध्ये आयुष म्हात्रेनं स्वतःला 30 लाखांच्या किमतीवर लिस्ट केलं होतं, पण त्याला कोणत्याही संघानं खरेदी केले नाही. आयुष म्हात्रेनं 9 फर्स्ट क्लास सामन्यांमध्ये खेळलेल्या 16 डावात 504 धावा केल्या आहेत. आयुष म्हात्रेची सर्वोच्च धावसंख्या 176 आहे. आयुष म्हात्रेनं यामध्ये 2 शतकं आणि 1 अर्धशतक झळकावलं आहे. लिस्ट ए मध्ये त्यानं 7 डावात 458 धावा केल्यात, ज्यामध्ये त्यानं 2 शतकं आणि 1 अर्धशतक झळकावलं आहे. एकीकडे वैभव सूर्यवंशी तर दुसरीकडे आयुष म्हात्रे. पण IPL इतिहासात सर्वात कमी वयात शतक ठोकणाऱ्या यादीत आणखीन कोणत्या खेळाडूंचा समावेश आहे ते तुम्हाला माहितीये का? तर तेही जाणून घेऊयात. मनीष पांडे हा IPLच्या इतिहासातील सर्वात कमी वयात शतक करणारा खेळाडू आहे. त्याने वयाच्या 19 वर्षे 253 दिवसात IPL मध्ये शतक लगावले होतं. 2009च्या IPL मध्ये डेक्कन चार्जेस संघाविरुद्ध त्याने हे शतक झळकावलं होतं. त्या सामन्यात मनीषनं 73 चेंडूत 114 धावा काढल्या होत्या. ऋषभ पंत या यादीत फलंदाज ऋषभ पंतचं नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याने वयाच्या 20 वर्ष 218 दिवसात IPL मधील पहिलं शतक झळकावलं होतं. दिल्लीतील फिरोजशाह कोटला मैदानावर त्याने हे शतक केलं आणि त्यावेळी तो दिल्ली कॅपिटल संघाकडून खेळला होता. त्या दिवशी पंतनं तुफान फटकेबाजी करत 63 बॉलमध्ये 128 धावा केल्या होत्या. देवदत्त पडिक्कल या यादीमध्ये आश्वासक फलंदाज देवदत्त पडिक्कलचे नाव तिसऱ्या क्रमांकावर आहे. पडिक्कलनं वयाच्या 20 वर्षे 289 दिवसात IPL मधील पहिलं शतक ठोकलं होतं. यशस्वी जयस्वाल राजस्थान रॉयल्स कडून खेळणारा युवा सलामवीर फलंदाज यशस्वी जयस्वालचा चौथ्या स्थानावर समावेश होतो. त्यानं वयाच्या 21 वर्षे 123 दिवसात शतक झळकावलंय. हे शतक त्यानं वानखेडे क्रिकेट स्टेडियमवर मुंबई इंडियन्स विरुद्ध शतक झळकावलं होतं. काल आयुषची IPLची पहिली मॅच पाहण्यासाठी त्याचं कुटुंब सुद्धा स्टेडियममध्ये आलं होतं. त्यात आयुष म्हात्रेचा चुलत भाऊ स्टेडियमवर उपस्थित होता. जेव्हा आयुषने खणखणीत सिक्स मारला तेव्हा त्याच्या भावाला अश्रू अनावर झाले आणि त्याचा व्हिडिओ चेन्नई सुपर किंगनं सोशल मीडियावर सुद्धा शेअर केलाय, ज्याची सोशल मीडियावर खूप चर्चा होतीये. मी जसं आधी सांगितलं की आयुषची निवड धोनीनं केली होती. याआधीही धोनीमुळे विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा, मोहम्मद शमी अशा अनेकांचं नशीब बदलवलंय. ते म्हणतात ना, असली हिरे की पहचान जोहरी को ही होती है. इथे जोहरी MS Dhoni आहे. त्यामुळे त्यांनी निवडलेल्या बाकीच्या हिरांसारखाच आयुष नावाचा हिरा पण चमकणार असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.